तू भैया तुम तू भैया मराठी बोला.
भारत का बच्चा बच्चा.
जय श्रीराम बोलेगा.
कुणी आणले आम्रखंड?
पप्पाने.
पप्पांनी आणलंय.
हा.
ए, तू आला का ना सकाळपासून? कुठे आला होता? पाय पुस, पाय पुस, पाय पाय कोण पुसल? आंघोळ गेली तू? इकडे ये मग. कुठे गेलेला तू? बाप्पाचा सोना, इकडे ये तू. आ, देव बाप्पाचा आहे, देव बाप्पाचा सोना. अरे नको हात लाव, नको हात लावू, तेल आहे त्याच्यात. हा, बटरफ्लाय नाही ते लोटस. हा, काय लोटस? हा, काय खाल्ला तू? काहीच ना खाल्ला. अगं माझा सोना तो. लाईट आली आत्ताच आली. तुला सगळं माहित आहे रे, लाईट गेलेली आलेली. कोण तुला काय? आमची काच फुटली? हो, त्या दिवशी तू फोडली ना? तुने फोडली? मग कुणी फोडली? मला उत्तर दे, कुणी फोडली मग? आ, कुणी? अरे मी नाही फोडली वेड्या, तू फोडली ना? तुला तर कोण घेऊन आलं? कोण घेऊन आलं? हा, मला शिव्या देत होता तू? काय? हा हा, पण तू मला शिव्या का दिल्या? आत्ताच तर तू बोलला मी तुला शिव्या दिल्या. वेड्या, शिवी देशील? शिवी शिवी द्यायची? हा, मग जर तू शिवी दिली तर मी काय करणार? मच्छर चावतो? कुठं मच्छर चावतो? खा जाऊ. तू शिवी दिली तर मी तुला काय करणार पहिले सांग मला. आणि आणि हा, मग तेच. ए, तू हे काय लावलंय इथे? काय लावलंय? तू कोण आहेस? तुम्ही कसं कर? आ, काय खायचं? आ, आम्रखंड खायचं? कुणी आणलंय आम्रखंड? पप्पांनी आणलंय. आणि अजून काय खायचं? गुलाबजामुन. बघ आहे का बघ फ्रीज मध्ये जुलाब जामुन. अरे जुलाब नसतं ते गुलाब असतं. तू बुवा आहे ना, तो लॉकी आहे, लॉकी. दुधी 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 ते.
सांगू पप्पांना काय बोललास तू? सांगू, सांगू पप्पांना? पप्पा मारतील तुला. सांगू का? साखर जाऊ, हीच साखर. अरे चमचा नाही ह्याच्यात, चमचा नाही ह्याच्यात. सॉरी बाबा, सॉरी सॉरी, धुतला. ओके, मग धुतला. यो कांदा आहे ना, कांदा. थांब ना, कापू दे ना पहिले कांदा, मग tomato. Okay, done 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 done. यो ना धावला बाबा, यो धावला. हो, यो धावला बघ मी. तुला पण पाहिजे? ओके, खा सोना, खा. मी इथं ठेवला मी, खाओ. जास्त नको का भाजीमध्ये टाकायचं आपल्याला. खा ना, खा. दूध बिस्किट खाल्ला ना? थंड आहे ना? मग कुठे होता? फ्रीज मध्ये होता बाबा.
हा, चॉपिंग बोर्ड आहे, चॉपिंग बोर्ड.
काय हे? काय हे? कलिंगड आहे ना, वॉटरमेलन आहे, वॉटरमेलन. येस, हा वॉटरमेलन तुला पाहिजे? ओके, पप्पांना सांगेन मी आणायला तुला सोनाला. पप्पांना सांगेन माझ्या सोनाला घेऊन ये बरं, वॉटर मार्क घेऊन या बरं. ओके, चालेल ना? हा हा, भाजी बघ काय काय बघ त्याच्यामध्ये, काय काय भाजी. यो काय तुझ्या मागे? यो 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 काय? तो खजूर आहे, खजूर, खजूर आहे. काय खजूर? तो tomato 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 tomato. कोण आलं? कोण आवाज आहे? आवाज कोणाचा? कोण आहे बाई? कशी आई, कशी आई, कोण आहे? कशी आई? ना लागली भूक? तू नक्कीच, तू कुछ तो खाया है तूने. तूने क्या खाया? सच सच बता मेरे को. नहीं, इसके पहले क्या खाया? सुबह क्या खाया? सुबह क्या खाया? दूध बटर खाया तूने? हिंदी में बोलना, हिंदी में. तुम बोलो ना हिंदी में.
हाँ.
बंदूक बंदूक.
बंदूक? तुम हिंदी में बोलो. डिस्क्या.
आता बंदूक देतो.
तुम हिंदी में बात करो ना मेरे से. करो ना, तुमको आता है हिंदी. बोलो, तुम हिंदी में बोलो मेरे से.
नहीं.
बोलो ना.
नहीं.
बोलो, हिंदी में बोलो, हिंदी में.
तू भैया है तुम.
हम मराठी है, सांग. बोल, हम मराठी है.
काय बोलतोय हा एक एक शब्द.
बोल बाबू. बोल, हम मराठी है मला सांग.
ए, हिंदी में बोलो ना.
नहीं.
क्यों?
हम मराठी है.
तू भैया है क्या?
अरे, तू भैया आहे क्या?
तू भैया है.
बराबर तुला माहित आहे. एवढ्याशा पोराला समजलं की महाराष्ट्रामध्ये मराठी बोललं पाहिजे. हा, मला बोलतो तू भैया आहे क्या? नाही नाही, मी कोण आहे? मराठी मुलगी. तू कोण आहे?
मराठी बोलती.
तू मुलगा ना, मराठी मुलगा.
मराठी बोलता.
हा, काय बोलायचं? छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
अरे वा, व्हेरी गुड. भारत का बच्चा बच्चा.
जय श्रीराम बोलेगा.
अरे वा. गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
उंदीर मामा की.
जय.
अरे वा वा वा, छान छान छान. चल, आता जेवण बनवतो. चल तू बाहेर. तो अख्खा टोमॅटो खाल्ला यांनी, शिवांशने अख्खा टोमॅटो संपवलाय. तू खाऊन घे, मग मी जेवण बनवते. हा, उरलेल्या टोमॅटोमध्ये मी जेवण बनवते. ओके, चालेल? Okay, done done. बी.
Okay, bye बोल, बोल बाय गाईज.
हाय हाय.
बाय गाईज बोल आता.
Bye bye.
नंतर भेटू आपण.
नंतर भेटू आपण.
बाय कर गाईजला, बाय कर.
Bye bye.
<laughs> Bye bye.
थोडीशी मस्तपैकी कोथिंबीर थोडी आधीच टाकायची बनवताना, नंतर आधी वरून अर्धी टाकायची, मस्त लागतं. मस्त फ्रेग्रन्स मस्त येतो याचा. कोथिंबीर अख्खी चव बदलून टाकते जेवणाची. मस्त हळद, थोडासा मीठ टाकून ठेवलेलं मी आधीच त्याच्यामध्ये कांदा शिजण्यासाठी. काश्मीरी मिरची पावडर जास्त नाही टाकली तरी चालेल, जास्त टाकायचीच नाही खरं तर, रंग येण्यासाठी आपण वापरतो तो. आणि हा आहे कोठी मसाला, थोडीशी बारीक करते.
याच्यामध्ये अजून जाईल ओला खोबरा.
चाचा, ये सवेरे सवेरे क्या मेरे को यही देखने का है क्या?
काय बनवलं बघू? वाटाण्याची भाजी.
भारी झाली भाजी.
कुठे आहे वाटवा?
Same to same पूजेसारखी झाली.
चल चल. आ नाकाची आईस्क्रीम काय बघ तुझ्या, बघ बघ नाकाची आईस्क्रीम.
वाहनांचा उपयोग करतायत आणि वाहतूक कोंडी जी आहे ते मोठ्या प्रमाणात वाढत असल्याचं आपल्याला पाहायला.
काय पाहिजे?
ए सोना, काय तुला पाहिजे?